नमस्कार शेतकरी मित्रांनो, घेऊन आलोय शेतकऱ्यांना ताज्या महत्त्वाच्या बिग breakingnews. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या आता मोठ्या प्रमाणात जे हे बदल झालेले आहे, कोणकोणते बदल आहे ते बघूया. सर्वप्रथमतः बघूया सोयाबीनचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनला सध्या 4200पासून 4300पर्यंत बाजारभाव आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सोयाबीनचे बाजारभाव याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे लासलगाव निफाडमध्ये जास्तीत जास्त 2911 रुपये, तर बाजारभाव जे या बाजारभाव थोडे थोडे वाढू शकतात असा अंदाज आहे. बाजारभाव वाढलेच पाहिजे. कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये क्विंटल कांद्याला बाजारभाव या ठिकाणी मिळाले पाहिजे आणि सोयाबीनला कमीत कमी 5,500 ते 6,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोयाबीनला सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे. कमीत कमी 5,500 ते 6,000 रुपये बाजारभाव मिळालाच पाहिजे सोयाबीनला. यानंतर राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढच्या काही दिवसात जे राज्यात चांगल्या वातावरणात बदल होणार आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे तुफानी पाऊस तुम्हाला सांगितलेला आहे की या ठिकाणी जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणकड्यात संपूर्ण भागात तुफानी पाऊस असेल. मात्र बाकीचा जो भाग आहे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, त्याचप्रमाणे विदर्भात थोडा पाऊस कमी असेल कोकणाच्या तुलनेत. हे होते ताज्या महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.